विषय गणित, इयत्ता सहावी, प्रकरण चौथे, अपूर्णांकांवरील क्रिया, सराव संच बारा, गुणाकार करा. उदाहरण पहिले, सात छेद पाच गुणिला एक छेद चार. इथे आपल्याला अंशस्थान अंशस्थानातील संख्यांची अंशामध्ये व छेदस्थानातील संख्यांची छेदस्थानामध्ये गुणाकार करावा लागेल. तर सात गुणिला एक आणि छेदस्थानी पाच गुणिला चार बरोबर सात गुणिला एक म्हणजे सात आणि पाच चौक वीस म्हणजे सात छेद वीस. उदाहरण दुसरे, सहा छेद सात गुणिला दोन छेद पाच, अंशामध्ये सहा गुणिला दोन छेदामध्ये सात गुणिला पाच बरोबर सहा दुणे बारा छेदामध्ये सात गुणिला पाच म्हणजे पस्तीस म्हणजे बाराशे पस्तीस. उदाहरण तिसरे, पाच छेद नऊ गुणिला चार छेद नऊ बरोबर अंशामध्ये पाच गुणिला चार आणि छेदामध्ये नऊ गुणिला नऊ बरोबर पाच चौक वीस आणि छेदामध्ये नऊ नऊ एक्क्याऐंशी म्हणजेच वीस छेद एक्क्याऐंशी. उदाहरण चौथे, चार छेद अकरा गुणिला दोन छेद सात बरोबर चार गुणिला दोन अंशामध्ये आणि छेदामध्ये अकरा गुणिला सात बरोबर चार गुणे आठ आणि छेदामध्ये अकरा साती सत्याहत्तर म्हणजेच आठ छेद सत्याहत्तर. एक छेद पाच गुणिला सात छेद दोन बरोबर अंशामध्ये एक गुणिला सात आणि छेदामध्ये पाच गुणिला दोन बरोबर सात एक सात आणि छेदामध्ये पाच दुणे दहा म्हणजे सात छेद दहा. उदाहरण सहावे, नऊ छेद सात गुणिला सात छेद आठ बरोबर अंशस्थानी नऊ गुणिला सात आणि छेदस्थानी सात गुणिला आठ. इथे सात एक सात कटून जातील आणि बाकी राहिले अंशामध्ये नऊ आणि छेदामध्ये आठ म्हणजेच नऊ छेद आठ. उदाहरण सातवे, पाच छेद सहा गुणिला सहा छेद पाच बरोबर पाच गुणिला सहा आणि छेदामध्ये सहा गुणिला पाच. इथे पाच एक पाच आणि सहा एक सहा म्हणजेच एक छेद एक म्हणजेच एक. उदाहरण आठवे, सहा छेद सतरा गुणिला तीन छेद दोन म्हणजेच अंशामध्ये सहा गुणिला तीन आणि छेदस्थानी सात अकरा गुणिला दोन बरोबर बे एक बे आणि बे त्रिक सहा बरोबर तीन गुणिला तीन छेद सतरा गुणिला एक बरोबर नऊ छेद सतरा. प्रश्न दुसरा, अशोकरावांनी आपल्या एकवीस एकर शेताच्या दोन छेद सात भागात केळीची लागवड केली, तर एकूण केळी लागवडीचे क्षेत्र. आता इथे एकवीस एकर एकवीस एकराचे दोन छेद सात बरोबर दोन छेद सात गुणिला एकवीस बरोबर बरोबर दोन गुणिला तीन बरोबर सहा म्हणजे सहा एकर. म्हणून केळी लागवडीचे एकूण क्षेत्र सहा एकर होईल.
प्रश्न तिसरा, लष्करातील एकूण सैनिकांपैकी चार छेद नऊ भाग सैनिक उत्तर सीमेवर संरक्षण करीत आहेत. या सैनिकांच्या संख्येच्या तिसऱ्या भागाएवढे सैनिक ईशान्येकडील भागात संरक्षणासाठी कार्यरत आहेत. जर उत्तर सीमेवर कार्यरत असणाऱ्या सैनिकांची संख्या पाच लाख चाळीस हजार असेल तर ईशान्येकडील सैनिकांची संख्या किती असेल? तर आपण सर्वप्रथम एकूण सैनिकांपैकी चार छेद नऊ भाग सैनिक उत्तर सीमेवर कार्यरत आहेत. उत्तर सीमेवर पाच लाख चाळीस हजार सैनिक कार्यरत आहेत. त्यापैकी एक छेद तीन सैनिक म्हणजे चार छेद नऊचा एक छेद तीन भाग सैनिक ईशान्य सीमेवर कार्यरत आहेत. म्हणून ईशान्य सीमेवर कार्यरत असणाऱ्या सैनिकांची संख्या बरोबर चार छेद नऊ गुणेला एक छेद तीन गुणेला पाच लाख चाळीस हजार बरोबर चार गुणेला एक गुणेला पाच लाख चाळीस हजार आणि छेदामध्ये नऊ गुणेला तीन बरोबर ऐंशी हजार. म्हणून ईशान्य सीमेवर कार्यरत सैनिक बरोबर ऐंशी हजार.